विषय आहे पावटोलॉजी इन्स्टिट्यूट ऑफ पावटोलॉजी तर तुम्हाला जेव्हा रोल ऑफर केला गेला तेव्हा तुम्ही स्क्रिप्ट बघितलं की फक्त नावावरून डायरेक्टर्सची नावावर माहिती होती नाही नाही स्क्रिप्ट बघून असं काय होत नसतं समोरचं डायरेक्टर त्याच्याकडे बोलल्यानंतर आपल्याला लक्षात येतं की याच्यात दम काय आहे तर माणसानं कधी पण आयुष्यात तोंड उघडल्या ओढल्या कळतं घ्यायची लायकी काय आहे तर मला ते डिरेक्टर आले आणि त्यांनी ज्या पद्धतीने मला नॅरेक्ट केला सिनेमा तर मला इन्स्टिट्यू पावटोलॉजी हे नावातच गंमत वाटली म्हणून मी त्यांना म्हटलं की या घरी आपण बोलूया आल्यानंतर मग तो विषय सांगितला त्यांचं त्याच्या पाठीमागचं गांभीर्य सांगलं त्याच्या मागचा ह्युमर कळला आणि मला परत असलेला रोल त्याची विविधता कळली तर मला वाटलं की अरे यार या सिनेमाचा भाग होऊया आपण चला काम करूया आणि मग तर एवढा कन्स्यू चांगला लागला होता इतकी कॉलेजची विद्यार्थी विद्यार्थी ह्यातल्या बायका यातल्या पोरी आपल्या मराठी संस्कृती असं कधीच वागलेलं बघायला मिळणार नाही असे धतींग राडे फुलटू फटाक दंगा करणाऱ्या असं तर ते पोरापोरींचं आणि एज्युकेशनमुळं माणूस किती बिघडतो आणि एज्युकेशनमुळे कसा सुधारतो असे विविध याच्यावर भाष्य करणारा हा सिनेमा तर थिएटरमध्ये अकरा एप्रिलला थिएटरमध्ये जाऊन बघा तुम्ही इन्स्टिट्यूट ऑफ पावटाला जे फोल झत्ते धमाल राडा करण्याचं शिक्षण मिळतं एखाद्या इन्स्टिट्यूटमध्ये हो हो शास्त्रशुद्ध फसवायचं कसं चिटिंग कसं करायचं मारामारी कसं करायच्या खून कसे करायचे करा म्हणजे त्या यत्त्यात गेल्यानंतर खून त्या येत्यात गेल्यानंतर बलात्कार त्या यत्त्यात गेल्यानंतर फसवणं असं तर गमती गमतीच जाणार आहे पण डोक्यातच गोळे घालतो एकदम सिनेमा एकदम डोकंच लख करतो तुमची फिल्मोग्राफी बघितली तर फिल्मोग्राफी मधले असेच सेम टू सेम तुमचे कलाकार तु, तुमचे जे कॅरेक्टर्स होते सेम टू सेमच असे कुठे जवळपासचे होते ज्या प्रकारे तुम्ही ज्या प्रकारे फिल्मोग्राफी केली तर ऑब्विसली खूपच सोपं तुम्हाला पडलं असेल की आता मला तर इन्स्टिट्यूशन्स म्हणायचं आहे तर काय कशा प्रकारचे म्हणजे नेहमी सिनेमाचा काम करण्याचा अनुभवाचा उपयोग होतोच आपल्याला होतो तो दिग्दर्शकाबरोबर लेखकाबरोबर आपल्याला आपण पंच कसा तयार करावा तो अजून तीक्ष्ण कसा व्हावा तिखट कसा व्हावा या गोष्टी अनुभवाचा उपयोग होतोच डिरेक्टर जे हे अपेक्षित असतं ते जशी अजून एक लेअर देऊ शकतो का असं अनुभवाचा फायदा झाला आणि मला वाटतं दिग्दर्शक जे बोललं तर त्यांना पण ते सांगतील तुम्हाला असा फायदा झाला पण मला लक्षात येतं की आपण हे अजून अजून चांगल्या पद्धतीने धारधार करू शकतो दा अनुभव चित्र दिसू न कळत तर रिअल पद्धतीनं आहेच हो। अशा पद्धतीचं चालूच आहे का फक्त ते सर्टिफिकेट मिळत नाही पण <laughs> अशा पद्धतीचं हे शिक्षण स्पेशली जेव्हा कोणाकडे पैसा पावर येते ना तेव्हा तुम्ही या पद्धतीचं शिक्षण देलेली माणसं जपता आणि ही दुर्दैवाची गोष्ट असते की पण कसं आहे ना शेवटी सत्ता मत्ता आणि विद्वत्ता ह्याचा नाश आटळ आहे असं एकदा गांधींनी म्हटलं आहे आमच्या बँकेत काम करत असताना तिथं वरती लिहित होतं की सत्ता मत्ता विद्वत्ता ह्याचा नाश अटळ असतो त्यामुळं कितीही गोष्टी घडल्या तरी शासकीय नाश असतोच ना त्यामुळं आपण माणसाच्या जन्माला आलो आहे तर माणसासारखं वागूया पण असंच अशा चित्रपटांमधनं आपल्याला ते, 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 ते संदेश कसा देता येईल लोकांच्या मनोरंजन करता करता अंजन कसं देता येईल आणि तेच आपलं आयुष्याचं काम आहे मला वाटतं हा थिएटरमध्ये जाऊन सगळ्यांनी बघावा सिनेमा आणि धमाल करा एखादा चांगला सिनेमा असतो आणि त्याला खूप उशीर होतो बेसिकली रिलीज व्हायला पाच सहा वर्ष झाली म्हणजे अनाऊन्स झालेला ट्वेंटी ट्वेंटीला त्यानंतर रखडला तो कोविडमुळे तर असं ॲज अ कलाकार तुम्हाला काय वाटतं जेव्हा उशीर होतो रिलीज व्हायला मी सांगतो की प्रत्येक कलाकृतीचं एक नशीब असतं कोणाला तुम्ही घडवू शकत नाही आणि कोणाला बिघडवू शकत नाही तर ह्याला जर यायचं जर हा ऐकणार नाही हा येणारच आणि मुसंडी मारणारच लोकांना आवडणारच त्यामुळे त्या विषयाची ताकद आहे त्या मेकिंगची ताकद आहे अकरा तारखेला थिएटरमध्ये इन्स्टिटॉट पोर्टलला पॉटॉलॉजी बघा तुम्हाला धतींग मजा येईल आम्हाला मजा आली तुम्हाला पण मजा येईल इतकं आनंद मिळेल की आयुष्यात शेवटी काय हो आनंद घ्यायचा आनंद द्यायचा एवढंच आहे ना खरं बाकी उ फसवाफसवी करण्याविषयी चिटिंग करण्याशिवाय आनंद देऊया आनंद घेऊया आणि मजा करूया अकरा तारखेला Thank you, sir. Thank you. you so much.